सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठ मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ शंकरलिंग मंदिर येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भाजपच्या उमेदवारांचा महिलांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात राजश्री थळंगे, इंदुमती हिरेमठ, मीनाक्षी बागलकोटी, गिरिजा दर्गो पाटील, भाग्यश्री दर्गो पाटील यांची विशेष उपस्थिती होती. भाजपच्या महिला पदाधिकारी तसेच स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील महिलांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रमात रंग भरला. हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिलांनी एकत्र येत भाजपच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी भाजपचे उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा व गीता गवई यांनी महिलांसोबत संवाद साधत त्यांच्या समस्या, सूचना व अपेक्षा जाणून घेतल्या.
गेले तीन साडेतीन वर्ष आपल्या महापालिका प्रशासनाच्या काळात आहे, तरी नगरसेवक नसूनही त्याच्या पद्धतीनेच आजपर्यंत आपण काम केलं आहे. आणि सगळे आपले नगरसेवक चारित्र्यवान, स्वच्छ, म्हणजे कधी कुठल्या मतदाराला सोलापूर शहरात मान खाली घालावं लागणार नाही अशा पद्धतीची, कोण याच्यात गुन्हेगार नाही, चुकीचा व्यवसाय करणार नाही, कोणाला त्रास देणार नाही आणि प्रतिष्ठित घराणे आहेत आपल्या भागातली. जसं आपले आमदार या विधानसभेमध्ये कोणी नाव घेताना आदरपूर्वक घेतं, मालक तुमच्यासारखा माणूस चारित्र्यवान, स्वच्छ, हे बोटावरती मोजणाऱ्या आमदारापैकी आपल्या आमदाराचं नाव येते. या मतदारसंघातून आम्हाला प्रतिनिधित्व मिळाले. तुम्हाला एवढीच गवाही देतो, आम्ही चौघही असू दे, तुम्ही कधी केव्हाही कुठलेही काम सांगा, तुमचं शंभर टक्के काम होईल. जर आमच्या हातनं नाही झालं तर देशमुख मालकाकडनं करू, तिथं नाही झालं तर मालक वरती सांगून करून देतील, परंतु कुठल्याही प्रकारचा इथं नगरसेवकाचा अभाव भासणार नाही. पूर्णपणे वेळ देऊन तुमचं काम करू. येणाऱ्या पंधरा तारखेला सण आहे, सणामुळे थोडी धावपळ असणार आहे. जी काय करायचं आहे सर्वांनी पहिलं मतदान करून पुढलं घरचं काम.
अमरजी पोदार या ठिकाणी मी विकास केल्यानंतर काय म्हणजे तुम्हाला सांगणं काय नवीनच होईल. भरपूर आपल्या ठिकाणी रोड, रस्ते, पाणी, वीज या सगळ्या गोष्टीचं त्यांनी पूर्तता या ठिकाणी केलेलं आहे. तर या नवीन माझे दोन, अ, माझे दोन भगिनी आहेत, ते गीताताई आणि बबिताताई. यांचा परिचय सांगायचं म्हटलं तर गीताताई हे यांचे, अ, पती गेल्या चाळीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीत खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करू राहिले. म्हणजे हिंदुत्व या विषयावर त्यांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी सोलापुरात आहे. आणि ब-, आमचे बबिताताई तर, अ, आमचे बिपिन अण्णा आहेत, ते या ठिकाणी सोलापुरात अनेक ठिकाणी बूथवर पक्ष संघटनेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम केले, म्हणून तर आज भारतीय जनता पार्टी चाळीस वर्षात आपल्याला या ठिकाणी दिसायला लागली. तर असे कार्यकर्त्यांना यावेळी न्याय मिळालाय. तर माझ्यासारख्या या वीस वर्षाच्या कामाचं मलाही पोचपावती मिळाली आणि अमरजी पोदार या ठिकाणी या गेल्या दोन टर्ममध्ये चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे त्यांनाही या ठिकाणी यावेळी तिसऱ्यांदा उमेदवारी या ठिकाणी मिळाली. या सगळ्यांना बहुमताने, प्रचंड बहुमताने या ठिकाणी सगळ्यांनी निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांच्या सर्वांना कळकळीचं आवाहन करतो.
चांगले म्हणजे अ, म- बायकांसाठी म्हणा, सगळ्या ह्याच्यासाठी, महिलांसाठी जे जे नियम आहेत, कायदे आहेत, आम्ही सगळं करू. तुम्ही आम्हाला फोन करावा, आम्ही सगळ्या गोष्टीने आम्ही तुम्ही तुम्हाला आम्ही मदत करू. आम्हाला सगळे निवडून द्यावे असं मी सगळ्यांना विनंती करते.
ನಾನು ಒಂದು ಹೆಣ್ಣಾಗಿ ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಳ್ಬೇಕು. ನಾನು ಒಂದು ಹೆಣ್ಣಾಗಿ ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊತೀನಿ ಅಂತ ನೀವು ನಮ್ಮ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟು ನೀವು ಮತ ಕೊಡಿ. ನಿಮ್ದು ಏನೇ ಸಮಸ್ಯೆ ಇರಲಿ, ನಾವು ಬಗೆಹರಿಸ್ತೀವಿ. ಒಂದು ಫೋನ್ ಕಾಲ್ ಮಾಡಿ, ನಾವು ನಾಲ್ಕು ಜನ ಯಾರಾದರೂ ಭೀ ಬಂದು ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಪರಿಹಾರ ಮಾಡ್ತೀವಿ. ನೀವು ಯಾವ ಥರದ್ದು ಭೀ ಇದು ಸಂಕೋಚ ಇಟ್ಕೋಬೇಡಿ. ನಿಮ್ದು ಏನೇ ಇರಲಿ, ನಾವೆಲ್ಲ ಬಂದು ನೀವು ಹದಿನೈದು ತಾರೀಕಿಗೆ ಹೋಗಿ ಮತವನ್ನು ಮಾಡಿ ನಮಗೆ ವಿಜಯ ಮಾಡಿ ಎಂದು.
कार्यक्रमात बोलताना महिलांच्या सक्षमीकरणासाठी तसेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पक्ष कटिबद्ध असल्याचे उमेदवारांनी सांगितले. या कार्यक्रमामुळे प्रभाग क्रमांक आठ मध्ये भाजपच्या प्रचाराला चांगली चालना मिळाल्याचे चित्र पाहायला मिळाले.